शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील ऊस बागायतदार, कांदा बागायतदार संदीप खेडकर साहेब यांच्या प्लॉटवर आलो. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस जानेवारी. तर या ठिकाणी त्यांनी केरनची साथ घेतलेली आहे आणि या ठिकाणी केरनची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचा कांदा अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये तयार केलेला आहे. तर संदीप साहेब, आता कांदा हा किती दिवसाचा झालाय?
अठ्ठ्याऐंशी.
तर अठ्ठ्याऐंशी दिवसाच्या मानानं जर पाहिलं तर ही कांद्याची साईज पुढे घ्या थोडंसं. ही कांद्याची साईज कशी वाटते तुम्हाला?
लई साईज एकदम ओके,
कांद्याच्या ह्या मुळ्या, कलर कलर कसा वाटतोय?
एकदम चांगलं आहे, जबरदस्त जबरदस्त आहे.
जबरदस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं उंची जर बघितली तर पहा, हे आता धरा, हे असं पकडल्यानंतर उंची जवळजवळ या ठिकाणी जर बघा, तुमच्या पायापाशी जर पाहिलं तर पायापासून तर अगदी कमरेच्या लेवलच्या वरती साडेतीन फूट, तीन फुटाच्या वरती हा कांदा पाहायला मिळतो.
उंची लई लांब, साडेतीन फुटाच्या वर
शेतकरी मित्रांनो पहा, या ठिकाणी धरलं तर इथून कमरे इतक्या लेवलला एवढा जबरदस्त कांदा. पण एकसारखी साईज, कलर, एकसारखी पाती, हे पाहून तुम्ही समाधानी?
पूर्णतः समाधान.
बरं, दरवर्षी तुम्ही कांद्याला वापरताय, मग तुम्हाला टिकवून बाबतीत शब्द काय म्हणायचं टिकवून बाबतीच्या?
हो, दरवर्षी टिकवणच्या बाबतीत एक नंबर आहे, शंभर टक्के दोन्ही केरळ.
हा, आणि आता ह्या अठ्ठ्याऐंशी दिवसात बसलेली साईज यात तुम्ही समाधानी आहे?
हो, पूर्णतः.
इतर शेतकऱ्याला काय संदेश देऊ शक- देऊ शकता बरं?
इतर शेतकऱ्यांनी केरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
वापरली पाहिजे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो हे पहा, आता ह्या ठिकाणी आपण पाहू शकता ही मुळ्या पहा, ही पाती पण पहा, आणि ह्या एकदम जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला केरनचा दिसतोय.